काटी सावरगाव, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव या ठिकाणी कसाई लोकांनी आपल्या शेतात कतलीसाठी मोठ्या प्रमाणावर गाई व बैल जर्सी जनावरे आणून ठेवल्याचे गोरक्षक लतेश हिरवे यांना माहिती मिळाली. ती माहिती त्यांनी अखिल भारतीय कृषी गोसेवा महासंघाचे महाराष्ट्र सचिव सुधीर भाऊ भैरवडे यांना दिली. त्यानुसार त्यांनी पोलिसांना कळवून पोलीस पथक घेऊन त्या ठिकाणी छापा टाकला असता तेथे अनेक गायी झाडाझुडपात बांधून ठेवलेल्या पाहावयास मिळाल्या. तसेच मोठ्या प्रमाणात चमडे, मांस व शिंगे तसेच हत्यारे आढळून आले. काही आरोपी पोलिसांना बघून पळून गेले. पोलिसांनी व गोरक्षकांनी कसाई यांनी शेतात झाडाझुडपात सगळी बांधलेले जनावरे पकडून पिकअप वाहनातून शिवनंदी गोशाळा येथे पाठवून देण्यात आले. बकरी ईद असून सुद्धा बकरी कापायचे सोडून कसाई लोक गाई कापण्यात धन्यता मानतात. यावेळी सुधीरभाऊ भैरवाडे यांनी सरकारला मागणी करीत गोरक्षणाचा जो कायदा आहे तो अजून घट्ट करण्यात यावा. हा कायदा जोपर्यंत अजामीनपात्र होणार नाही तोपर्यंत कसाई गाई कापत राहतील असं त्यांनी यावेळी सांगितलं.
आज काटे सावरगाव बकरीदचा दिवस, परत आज एकादस, पण किती सुद्धा गोसेवा आयोगाने सगळ्यांनी बोंबलून बोंबलून या कसायांना सांगितलं की गाई कापू नका, गाई हिंदू धर्माची माता आहे, त्यांच्या भावना दुखावू नका. काही नाटक करून मीडियाला सांगतात की नाही आम्ही गाई कापणार नाही, आम्ही भारताचे नागरिक आहोत, आम्ही कायदा मानतो. पण हे लोक कधी सुद्धा कायदा मानत नाहीत. कधी सुद्धा त्यांनी आपल्या भारताचे नागरिक नाही, त्यांनी हेच जे गाई कापणारच शेवटी त्यांचं, कारण त्यांना माहीत आहे गाई कापली तर हिंदू धर्माच्या भावना दुखावल्या जातात. आम्ही आता हे काटे सावरगाव म्हणून गाव आहे, या गावात आम्ही आलो, तिथे एका ठिकाणी कटिंग चालू होती, कापलेलं मांस सापडलं, हाडं सापडले, परत शिंग सापडले, गाईचे हत्यारं सापडले, पस्तीस गाई सापडल्या. म्हणजे त्यांना कुठल्याही प्रकारचं का नाही, फक्त आपली गोमाता त्यांना कापायचं आहे. बकरी ईद, बकरी हा शब्द आहे, तरी ते बकरीला सोडून गाईच का कापायचं त्यांना पाहिजे, तर त्यांना आपल्या हिंदू धर्माच्या भावना दुखायच्या आहेत. मी त्यांचा पहिला घोर निंदा करतो आणि त्यांचा निषेध करतो. तर ह्या कसायांना आज आपले लोंढे साहेब आहेत, त्या लोंढे साहेबांनी आणि तामलवाडीच्या पोलीस स्टेशनने मोठी कारवाई केली आहे, त्यांचं मी अभिनंदन करतो. आणि यापुढं आम्ही हे गोहत्या हिंदुस्थान, गो गोहत्या मुक्त हिंदुस्थान करणार म्हणजे करणार, किती बी आम्हाला काय बी त्रास होऊ दे. आज हे सर्व गोरक्षक इथं हजर झालेले आहेत, ते आमच्या अखिल भारत कृषी गोसेवाच्या वतीने कारवाई झालेली आहे. मी सर्वांचे अभिनंदन मानतो, पोलिसांचे अभिनंदन मानतो.
मौजे काटे हद्दीमध्ये गट नंबर अकरा तेहतीस मध्ये काही कुरेशीनी गायी आणलेल्या आहेत आणि त्या कतलीसाठी वापरणार आहेत अशी माहिती मिळाल्यानंतर आमच्या पोलीस स्टेशनचा स्टाफ सहित आम्ही या ठिकाणी आलो आणि पाहिलं असता त्या ठिकाणी अकरा पोत्यामध्ये गोवंश जातीचे कातडे आम्हाला एका पत्र्याच्या शेडमध्ये सदर ठिकाणी मिळून आले. आजूबाजूला पाहणी केली असता वेगवेगळ्या शेडमध्ये एकूण पस्तीस गायी या ठिकाणी मिळून आलेल्या आहेत. सदरच्या गायी ताब्यात घेतलेल्या आहे. सदरचे जे गोवंशीय कातडे आहेत त्याची अकरा पोती आम्ही घटनास्थळावरून जप्त केलेली आहेत आणि ती कट करण्यासाठी लागणारे जे सत्तूर आणि इतर साहित्य आहे, अ, लाकडी कुंदा, हे देखील आम्ही ताब्यात घेतलेलं आहे. घटनास्थळावरून काही जनावरांचे शिंगे देखील जप्त केलेली आहेत. सदर आरोपी याला देखील ताब्यात घेतलेला आहे.
ही कारवाई यशस्वी करण्यासाठी धाराशिवच्या एस पी ऋतू कोपर मॅडम तसेच तामळवाडीचे पोलीस निरीक्षक ठाकूरसाहेब ठाकूरसाहेब पोलीस उपनिरीक्षक लोंढेसाहेब व पोलीस कर्मचाऱ्यांनी सहकार्य केले. याप्रसंगी अखिल भारतीय कृषी गोसेवा महासंघाचे सचिव सुधीरभाऊ भैरवाडे, सोलापूर शहर संघटक प्रसाद झेंडगे, शहर उपसंघटक लतेश हिरवे, गोरक्षक ज्ञानराज गुंड, प्रसाद झेंडगे, सोन्या चौधरी, राहुल साठे, ज्योतिबा मुळे, अजय साठे, गजानन गुंड, अनिकेत साठे, रुपेश बेलेराव, ओंकार माऊलीकर यांनी विशेष सहकार्य केले.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.